ठिकाणी ही दंतवर्ण आहेत. कोणकोणती? त, थ, द, ध, न, ल, स. प्रॅक्टिकली उच्चारून पहा तर लक्षात येईल जिभेचा नेमका कसा स्पर्श कुठे होत आहे ते. ओके, तर या ठिकाणी दंत म्हणजे काय? दंत म्हणजे दात. ओके, आता दंत म्हणजे दात, मग या ठिकाणी प्रोसेस कशी होऊ शकते नेमकी एक अंदाजा लावू शकतो आपण. तर या ठिकाणी दंत म्हणजे दात, तर हे वर्णांचा उच्चार करत असताना सुद्धा आपल्याला कशी जाणीव होते की जी जीभ आहे ते दा वरच्या दाताच्या मागच्या बाजूने आपला स्पर्श होतोय जिभेचा. ओके नाही? तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा. या वर्णांचा उच्चार करत असताना त, थ, द, ध, न उच्चार करत असताना आपल्या लक्षात काय येतंय तर आपल्या जिभेचा जो शेंटा आहे तो दाताच्या मागील बाजूस स्पर्श होत आहे. ओके नाही? तर प्रॅक्टिकली करून बघा. हे झालं स्पर्शवर्ण. ओके, तर या ठिकाणी जो ल आहे तो काय आहे? अंतस्थ आहे. ओके, या ठिकाणी अंतस्थ ल हा सुद्धा काय आहे? दंतवर्ण आहे. नेक्स्ट आहे स, महाप्राण घर्षक वर्ण स हा सुद्धा काय आहे? दंतवर्ण आहे. तर यांचा उच्चार करत असताना काय होत आहे? जिभेचा दाताला दादा दाताच्या मागच्या बाजूस स्पर्श होत आहे. मग यांची जी प्रोसेस आहे ती हीच आहे की जेव्हा जिभेचे टोक वरच्या दाताच्या मागच्या बाजूस लागते किंवा टेकते त्यावेळेस त्या वर्णास काय म्हणायचं आहे? दंतवर्ण असे म्हणायचं आहे. ओके, जिभेचा कुठे स्पर्श होत आहे? दाताच्या माग दा वरच्या दाताच्या मागच्या बाजूस होत आहे. कधी? या दंतवर्णांचा उच्चार करत असताना. त्यामुळे हे दंतवर्ण कसे आहेत? त, त हे अल्पप्राण आहे, दंत आहे. ओके, थ महाप्राण आहे, दंतवर्ण आहे. नेक्स्ट आहे द, अल्पप्राण आहे, दंतवर्ण आहे. ध महाप्राण आहे, दंतवर्ण आहे. न अल्पप्राण प्लस ना अनुनासिक आहे आणि काय आहे? दंतवर्ण आहे. ल, ल काय आहे? अंतस्थवर्ण आहे आणि दंतवर्ण आहे. आणि नेक्स्ट स, स उच्चार करून का स, तर स चा उच्चार ही काय आहे? स हे घर्षक वर्ण आहे, महाप्राण आहे, प्लस तो काय आहे? दंतवर्ण आहे. ओके, I hope तुम्हाला हा चार्ट समजत आहे अशी मी आशा करते.